रमाबाई नगरामध्ये घडलेला तो प्रकार आठवा, घडलेला तो रायरगांधी गावामध्ये घडलेला तो प्रकार आठवा, घडलेला शस्त्र जबाब बनता अमानुष बारा आठवा, अमानुष शस्त्र होते दलित मारे, अमानुष गुण बारा आठवा, अमानुष रक्त अजून सुकले नाही, रक्त अजून सुकले नाही, रक्ताचा तो सडा आठवा, दलितारो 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 दलित महिलेची लग्न धिंगाण, बलात्काराचा प्रकार वाढला, दलित महिलेची लग्न धिंगाण, बलात्काराचा प्रकार वाढला, बलात्काराचा प्रकार वाढला. मुरबाड बडगाव वस्ती जाळली, मुरबाड बडगाव वस्ती जाळली, पालगाव शिंदी वसमत झाले, अन्यायाने कहर मांडला, अन्यायाने. दर्शनिकांना चूत बनविना, दर्शनिकांना चूत बनविना, सरकारने तर आयोग डावला, सरकारने. दलितारो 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 दलितारो. कायदा कायदा असा काढला, कॉन्ट्रॅक्टने कामगार मारला, कॉन्ट्रॅक्टने. कायदा कायदा असा काढला, कॉन्ट्रॅक्टने कामगार मारला, कॉन्ट्रॅक्टने. बीजेपीची सरकार सत्तेवर आली, आल्याबरोबर म्हटली तुम्हाला 15 लाख देणार, आल्याबरोबर म्हटली इथली भ्रष्टाचार मिटवणार, आल्याबरोबर म्हटली इथलं जे निरुद्योग आहे, ज्या अनएम्प्लॉयमेंट आहे, सगळ्या लोकांना नोकरी भेटणार. पण सत्तेवर आल्यानंतर या सरकाराने जे जुमलेबाजी सुरू केली आणि जे पेकूगिरी चालू केली, त्या जुमले आणि ते पेकूला आपला अख्खा देश वाहून गेला आणि त्याचा सत्यानाश होत चाललेला आहे. आपले जे विद्यार्थी आहेत, जे शिकत आहेत आणि आता कुठेतरी बाबासाहेबांना वाचू लागले आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी उभं राहू लागले, अशा विद्यार्थ्यांना चिरडून टाकलं जात आहे. अख्खं रोहित वेमुला पासून नजीब पर्यंत आपण उदाहरण बघू शकतो. सगळ्या युनिव्हर्सिटीज मध्ये आत्महत्यांचा प्रकार चालू आहे आणि आता नवीन कायदा आणलेला आहे, शिक्षणाचा नवीन कायदा आणलेला आहे. तो कायदा आपला दलित, बहुजन आणि वंचितांना हे जे रेस आहे, जिथे शिक्षणाचा रेस चालू आहे, त्या रेस मधून आपल्याला परत मागे ढकलण्याचं काम चाललेलं आहे. म्हणून आम्ही म्हणतो, बाबासाहेबांना जर अभिवादन करायचं आहे, आपला डोका ठिकाणावर ठेवायचा आणि विचारांनी अभिवादन केलं पाहिजे बाबासाहेबांना. नुसता गर्दी जमावाने काय होणार नाही. हे कायदा कायदा असा काढला, कॉन्ट्रॅक्टने कामगार मारला. राष्ट्रवादाचं नाव घेऊन, राष्ट्रवादाचं नाव घेऊन मल्टीनॅशनल देश विकला, श्रमिकांचा लढा चिरडला, श्रमिकांचा लढा चिरडला. UAPA कायदा काढला, UAPA
कायदा काढला, UAPA कायदा काढला.
असं सगळं UAPA कायदा काढतात आणि जे बोलतात, जे गाणं लिहितात, या सत्ताधारी पक्षात असलेल्या लोकांना प्रश्न विचारतात.